नाव तुझं?
अपूर्व नागनाथ जाधव.
वय किती?
11.
गाव कुठलं?
तांदूळवाडी.
ठीक आहे. माझ्याकडे यायच्या अगोदर तुला प्रॉब्लेम काय काय होते?
चामखीळ आलत्या.
कुठं कुठं?
पायाला, नाकाला आणि हाताला आणि कोपऱ्याला.
ठीक आहे. किती वर्षापासून होते ह्या चामखीळ?
2-3.
2-3 वर्षापासून होते. ठीक आहे. आता माझ्याकडे ट्रीटमेंट चालू करून किती दिवस झाला तुला?
5-6 महिने.
बरं. आता औषध उपचार चालू केल्यापासून फरक काय काय आहे?
थोडं कमी झाले सगळं आणि औषध खाऊन खाऊन कमी झालं.
सगळं कमी झालं का थोडं कमी झालं?
सगळं कमी झालं.
सगळं कमी झालं. ठीक आहे. लघवी करताना पोटात दुखायचा त्रास?
झालं कमी.
ठीक आहे. एकंदरीत फरक पडलाय तुला. ठीक.